भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेटमधली सगळ्यात मोठी रायव्हलरी. आता पाकिस्तानच्या टीममध्ये आधीसारखा दम राहिला नाही. भारत पाकिस्तान मॅच आधीसारखी घासून होत नाही, पण तरी सुद्धा भारत पाकिस्तान मॅच म्हणलं आणि भारत पाकिस्तान फायनल मॅच म्हणलं की उत्सुकता असते, थ्रिल असतं आणि आठवणी सुद्धा. आता समजा भारत पाकिस्तान मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत गेली आणि भारताची बॉलिंग असली तर भारताकडे बुमराह आहे, हार्दिक आहे, कुलदीप सुद्धा आहे. पण समजा या तिघांना टाळून सूर्यकुमार यादवनं शिवम दुबेला बॉलिंग दिली तर तर काही नाही, रिझल्ट नंतर लागेल, आधी सूर्याची मापं निघतील. अशीच मापं एकदा महेंद्रसिंह धोनीची निघाली होती आणि त्याचं कारण होता जोगिंदर शर्मा. तोच जोगिंदर शर्मा ज्यानं वर्ल्ड कप फायनलमध्ये पाकिस्तान विरुद्ध शेवटची ओव्हर टाकत भारताला वर्ल्ड कप जिंकून दिला. तोच जोगिंदर शर्मा जो या फायनल नंतर एकही इंटरनॅशनल मॅच खेळला नाही, तो दिसला तो थेट पोलीस अधिकारी म्हणून. पण जोगिंदर शर्मा आला कसा, गाजला कसा आणि गायब झाला कसा, तीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. जोगिंदर हरियाणाचा, कपिल देवच्या राज्याचा, मीडियम पेस बॉलिंग टाकायचा आणि बऱ्यापैकी बॅटिंग करायचा. बारीक केस, बारीक उंची आणि चोर बॉडी असा दिसणारा जोगिंदर फार लक्षात राहण्याची शक्यता कुणाला वाटली नव्हती. पण भावात जिगर मजबूत. हरियाणाकडून त्यानं डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगले परफॉर्मन्स दिले आणि त्याची निवड झाली इंडिया ए साठी. तेव्हा इंडिया एच्या मॅचेस झाल्या टीम इंडियाच्या सिनियर्स सोबत. सिनियर्सच्या टीममध्ये द्रविड, लक्ष्मण, युवराज असे क्वालिटी प्लेयर्स. पण जोगिंदरनं आपली साधी ॲक्शन आणि खतरनाक स्किल्सच्या जोरावर या तिघांना बधीर केलं. मॅनेजमेंट जोगिंदरची बॉलिंग बघून इम्प्रेस झाली खरी, पण ही गोष्ट टीम इंडियामध्ये जागा मिळवण्यासाठी पुरेशी नव्हती. अजून काहीतरी भारी करणं गरजेचं होतं आणि जोगिंदरने ते केलं. दोन हजार चार पाचच्या रणजी सीझनमध्ये त्यांना अगदी सुरुवातीलाच दोन शंभर लावल्या, एका मॅचमध्ये दहा विकेट्स खोलल्या आणि बीसीसीआयच्या सिलेक्टर्सचं लक्ष त्याच्याकडे गेलं. मग त्याला बांगलादेश विरुद्धच्या वन डे सिरीजसाठी चान्स मिळाला, पण त्यात त्याला तीन मॅचेसमध्ये मिळून एकच विकेट काढता आली. बॅटिंगमध्ये त्याने एकोणतीस रन्सची इनिंग खेळली, पण ती फार भारी ठरली नाही. साहजिकच वन डे टीममधला पत्ता कट झाला. त्याला पुन्हा वन डेमध्ये चान्स मिळाला तो तब्बल तीन वर्षांनी, पण वेस्ट इंडिज विरुद्ध सुद्धा त्याची डाळ शिजली नाही आणि अनेकांना वाटलं जोगिंदरचं इंटरनॅशनल करिअर सुरू होते खतम हो गया, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. एक संधी जोगिंदरची वाट बघत होती, अशी संधी जी जोगिंदरचं आयुष्य बदलणारी होती आणि भारतीय क्रिकेटचं भविष्य सुद्धा. जोगिंदरचं नाव टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या स्क्वॉडमध्ये आलं. फॉर्मॅट तुलनेनं नवा होता, टीम तर प्रचंड नवी होती. वन डे वर्ल्ड कप हारल्यानं या वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाला भारतातले फॅन्स सिरियस घेत नव्हते. प्लेयर्सची पोस्टर जाळण्यापर्यंत विषय गेलेला, पण जोगिंदरनं हाच विषय फिरवला, टीम इंडियाला पुन्हा हिरो केलं.
जोगिंदर इंग्लंड आणि आफ्रिकेविरुद्ध चालला नव्हता, पण तरीही तो ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचसाठी टीममध्ये होता आणि ती मॅच होती वर्ल्ड कप सेमीफायनल, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सेमीफायनल. स्वतः रवी शास्त्रीलाही वाटत होतं ऑस्ट्रेलिया जिंकणार, पण युवराजनं सत्तर रन्स मारले आणि मॅचमध्ये रंगत आणली. पण ऑस्ट्रेलिया सहज सुट्टी देणारी टीम नव्हती. श्रीशांतनं काढलेले बोल्ड आणि पिचवर आपटलेले हात एवढे दोन क्षणच एन्जॉय करता आले होते. मॅच फुल घासून सुरू होती, जी पोचली शेवटच्या ओव्हरमध्ये. ऑस्ट्रेलियाला जिंकायला बावीस रन्स हवे होते. आता पाकिस्तानला शेवटच्या ओव्हरमध्ये बावीस रन्स हवे असणं आणि ऑस्ट्रेलियाला शेवटच्या ओव्हरमध्ये बावीस रन्स हवे असणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यात स्ट्राईकवर माईक हसी होता. मॅच कधीही भारताच्या हातातून गेली असती. त्यात आर पी सिंग, भज्जी, इरफान पठाण सगळ्यांच्या ओव्हर संपलेल्या. बॉलिंगला आला जोगिंदर शर्मा. आधीच्या दोन ओव्हर्समध्ये त्यानं एकतीस रन्स खाल्लेले, विकेट एकही मिळवली नव्हती. गणित अवघड वाटत होतं, पण जोगिंदरनं डोकं थंड ठेवलं आणि पहिले दोन बॉल डॉट टाकले. निम्मी फाईट इथं जिंकली. पुढचा बॉल हसीनं उचलला, सिक्स जाईल असं वाटलं, पण तो युवराजच्या हातात गेला. पुढच्या दोन बॉलवर सहा रन आले, पण फरक पडत नव्हता. भारतानं ऑस्ट्रेलियाला हरवलं होतं. नौका जोगिंदर अनुभवी माईक हसीला भारी पडला होता. मग आली final, Bharat Pakistan final, Bharat Pakistan world cup final. साहजिकच प्रेशर प्रचंड होतं. एक भारी बॉल, एक भारी शॉट हिरो बनवणार होता आणि एक साधी चूकही महागात जाणार होती. त्यात ही फायनल शेवटच्या ओव्हरमध्ये गेली. पाकिस्तानला जिंकायला तेरा रन्स हवे होते. भज्जीची एक ओव्हर बाकी होती, पण धोनीनं पर्याय निवडला जोगिंदर शर्मा. फायनलचं टेन्शन, समोर सेट झालेला misbah ul haq, टप्प्यातलं टार्गेट. यावेळी प्रेशर जास्त होतं. त्यात जोगिंदरनं पहिलाच बॉल वाईट टाकला. टार्गेट बारावर आलं. धोनी पळत गेला, जोगिंदरला सल्ला दिला. हा गडी सुद्धा शांत राहिला आणि पुढचा बॉल डॉट टाकला. असं वाटलं प्रेशर पाकिस्तानवर गेले, आता मिसबा गणणार, पण मिसबानं पुढचा बॉल सिक्स सोडला. टार्गेट आलं चार बॉल सहा रन्स. पाकिस्तानला फक्त एक सिक्स हवा होता आणि टीम इंडियाला फक्त एक विकेट. मग पुढच्या बॉलला मिसबानं स्कूप मारायची चूक केली आणि जोगिंदरच्या पेस समोर मिसबा चुकला. बॉल श्रीशांतच्या हातात गेला आणि इंडियानं वर्ल्ड कप जिंकला पाकिस्तानला हरवून. जोगिंदरची अचूकता आणि स्पीड गेम चेंजर ठरला होता. फार कोणाला माहीत नसलेला जोगिंदर त्या फायनल नंतर एका रात्रीत स्टार झाला. प्रेशर सिच्युएशनमध्ये एवढी भारी बॉलिंग करणारा प्लेअर भारताला मिळाला. भारताला नवा हिरो सापडला, अशा अनेक चर्चा झाल्या. जोगिंदरला लोक लंबी रेस का घोडा म्हणायला लागले, पण ते गणित कधी लागलंच नाही. जोगिंदर शर्मा त्यानंतर एकही इंटरनॅशनल मॅच खेळला नाही. आता तो क्रिकेटच खेळला नाही असं घडलं का? तर नाही, तो खेळला. I P एलमध्ये त्याला धोनीच्या चेन्नई सुपर किंग्सनं टीममध्ये घेतलं. मॅचमध्ये चान्स मिळाला, चेन्नईनं त्याला रिटर्न सुद्धा केलं. पण जोगिंदरला I P एलमध्ये फार यश आलं नाही. त्यानं सोळा मॅचेसमध्ये मिळून बारा विकेट्स घेतल्या. दोन हजार तेरामध्ये त्याचं नाव ऑक्शनच्या लिस्टमध्ये आलं, पण अनसोल्ड गेलं. त्याच्या टी ट्वेंटी क्रिकेटचा तो the end होता. जोगिंदरची एक गोष्ट मात्र खास होती, तो इंटरनॅशनल क्रिकेटच्या सीनमधून बाहेर गेला की डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खतरनाक खेळायचा आणि कमबॅक करायचा.
पण I P एलमध्ये अनसोल्ड गेल्यावर ही जादू त्याला जमली नाही. तो दोन हजार सोळा पर्यंत डोमेस्टिक क्रिकेट खेळला, काही भारी परफॉर्मन्स सुद्धा दिले, सेंचुरीत सुद्धा मारल्या, पण कुठलाच परफॉर्मन्स त्याचं इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये कमबॅक करण्या इतपत भारी नव्हता. फक्त परफॉर्मन्स हाच विषय नव्हता, तर जोगिंदर अशा काळात पुढे आला जेव्हा श्रीशांत, इरफान, झहीर, आर पी सिंग असे सगळे पेसर्स फॉर्ममध्ये होते. टीमला फास्ट बॉलर्सची गरज होती, पण जोगिंदर शर्मा मीडियम पेस टाकायचा, त्यामुळं त्याच्यात स्पीडचा एक्स फॅक्टर नव्हता. त्यात टीममध्ये अनुभवी प्लेयर्स होते जे परफॉर्म सुद्धा करत होते, त्यामुळेच तुलनेनं नवख्या जोगिंदरचं नाव मागे पडलं. अर्थात त्याला एखाद दुसरी संधी मिळायला हवी होती, पण त्याच्या मागे ना स्टेट क्रिकेट असोसिएशनची लॉबी होती आणि ना त्याच्या I P L टीमची. साहजिकच त्याच्यासाठी शब्द टाकणारं कुणी नव्हतं. पण या गोष्टीचा जोगिंदरनं कधी इश्यू केला नाही. त्याचं क्रिकेट करिअर संपलं आणि तो हरियाणा पोलीस दलात पूर्ण वेळ रुजू झाला. सध्या तो कुरुक्षेत्र जिल्ह्यामधल्या पेहवामध्ये डी एस पी म्हणून काम करतोय. कोविडमध्ये तो रस्त्यावर उतरून ड्युटी निभावत होता तेव्हा त्याचं जगभरातून प्रचंड कौतुक झालं. अगदी I C सीनं सुद्धा त्याचा फोटो शेअर केला. तेव्हा जोगिंदर पुन्हा बातम्यांमध्ये आला. अंगावरचा युनिफॉर्म बदलला, पण इमेज मात्र हिरोचीच होती. जोगिंदर I P एलमध्ये चालला असता तर कदाचित चित्र वेगळं असतं. मग स्टारडम, कौतुक आणि लॉबी सगळ्याचा पाठिंबा मिळाला असता, जो कायम सुद्धा राहिला असता. पण अनेकदा प्लेयर्सचं करिअर लांबतं तसा परफॉर्मन्स डाऊन होतो. हिरोइक इनिंग्सपेक्षा एखादी चूक जास्त लक्षात राहते. जोगिंदर सोबत ते झालं नाही. जोगिंदर लक्षात राहिला तो हिरो म्हणून. आपल्या इंटरनॅशनल करिअरमधल्या शेवटच्या बॉलवर टीम इंडियाला पाकिस्तान विरुद्ध वर्ल्ड कप जिंकून देणारा हिरो म्हणून.